ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण प्रत्येक दिवशी काही अंकाचे आपण काढतो आणि त्याचे गुण पाहतो. तर आज तुम्ही नऊ ते एक अंकापैकी कुठलाही अंक तुम्ही तुमच्या मनामध्ये धरा आणि आजचा अंक कुठला निघतो हे आपण पाहणार आहोत आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. आजचा काय जो अंक निघतो त्याचे गुण काय आहेत, तो व्यक्ती कशा पद्धतीचा असतो, या गोष्टी आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही ओम नमो ओंकारेश्वर देवताय सर्व कार्य सिद्ध कुरु कुरु स्वाहा असं तीन वेळेस म्हणून तो अंक मनामध्ये धरा. तर करूया सुरुवात आपण. घ्या. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमो शिवाय. तर मंडळी, आजचा अंक हा एक निघलाय. तर या अंकाचे गुण आपण पाहणार आहोत. आपण हा जो एक अंक आहे हा रवी ग्रहाचा अंमल असतो या अंकावर. रवी हा जगताचा आधारभूत पाया आहे. एक अंक सुद्धा अंकशास्त्रात पाया आहे. रवी हा जगताचा डोळा आहे, तो दिशा दाखवितो. तसेच तुम्ही समाजाला दिशा दाखविता. म्हणजे एक अंकावाली जी मंडळी असते ते कसे समाजाला एक दिशानं घेऊन जात असतात आणि मार्ग दाखविता. तुम्ही समाजाचं नेतृत्व करता, हा तुमचा जन्मताच मोठा गुण आहे. हं? तुमच्या अंगात पुढारी होण्याची म्हणजे चिन्ह असतात. असे म्हणण्यापेक्षा जगातच म्हणजे जनता तुम्हाला काय करते, तुम्हाला पुढारी बनवते. हं? आणि तुमच्यात ती पुढारी बनण्याची कुवत आहे. तुमचा भाग्यांक जसा एक म्हणू आपण, तुम्ही पकडलेला जो अंक आहे तो पुरुष प्रधान असल्याने सर्व पुरुषी गुण तुमच्यात एक वटवलेले दिसून येत असतात. जरी तुम्ही जरी स्त्री असाल तरी तुमच्या अंगात ही पुरुषासारखी धडाडी असते. जरी तुम्ही पुरु स्त्रीने तुम्ही जरी एक अंक जर पकडला असला तरी तुमच्यामध्ये अशी व्यक्ती ही धडाडी करणारी असते. आणि तुमच्या अंगात धडाडी असल्यामुळे कर्तव्य, कौशल्य, दुसऱ्यावर सत्ता गाजण्याची तुमच्यामध्ये एक धमक असते. दुसऱ्यावर हुकूम सोडावेत अशी तुमची धारणा असते. तुम्ही दुसऱ्याकडून काम करून घेत असतात. पुन्हा एक विशेष म्हणजे नुसते हुकूम सोडून आपण नामा निराळे राहावे असे मात्र नाही बरं का. जो हुकूम सोडेल त्याची परिपूर्णता होते किंवा नाही हे जातीने लक्ष घालून परिपूर्ण करतात. म्हणजे एखाद्याला तुम्ही जरी काम सांगितलं तरी तो काम करतोय का नाही हे तुम्ही स्वतः लक्ष घालता आणि ते पाहता हे काम क्लिअर केलंय का नाही, त्यासाठी मदत करता. त्याला जरी काम होत नसलं तरी तुम्ही त्याला मदत करता, सहकार्य करता. त्यासाठी वाटेल तेही पडतील ते कष्ट उपसण्याची तुमची तयारी असते. तुमच्यात महत्वाकांक्षा आहे. जगात जे नेते आहेत ना त्याच्याही त्यांच्या मनाचा त्यांचा जो अंक असतो, जो भाग्यांक सुद्धा म्हणतो ना आपण, तो एकच असतो. हम्म आणि कसलाही परिस्थितीमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये त्याचा भेद करून पुढे जातात. तुमच्यात सचोटी आहे, प्रेम आहे, स्वच्छता निर्माळ असावी आणि ते तुम्हाला वाटत सतत तुम्हाला कसं स्वच्छ असावं, स्वच्छ टापटीप असावी असं तुम्हाला मनोमनी वाटतं. इतके चांगले गुण तुमच्यात आहेत की पण तुमच्यात हट्टीपणा फारच आहे, तापडपणा आहे, म्हणजे तडतडतड करता. मा मात्र पुष्कळ असे आहे की दुसऱ्याने तुमच्यावर केलेली टीका तुम्हाला सहन होत नाही, त्याचा बदला घेऊ नका. तुम्ही कुणी तुमच्यावर जर टीका केली तर त्याचा बदला अजिबात घेऊ नका. तुमच्या मते दुसऱ्यावर लादण्याचे प्रयत्न करू नका. शांत चित्ताने विचार करा. दुसऱ्याच्या बोलण्याचा सुद्धा काही तथ्य असू शकते. राग आल्यास मनातल्या मनात दहा वेळा ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः म्हणा, राग शांत होईल. तुमच्या जीवनात मग ही नंदनवन नव्हे, तुमचं जीवन कसं भरभरून होईल. आता तुम्ही एक अंक पकडणारी मंडळी, तुम्ही व्यवसाय कुठल्या व्यवसायामध्ये असू शकता अथवा तुम्हाला त्याच्यामध्ये यश येऊ शकते ही बघूया आपण. आणि म्हणजे त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्ही संस्था चालक होऊ शकता, संस्था चालक सुद्धा असू शकता, कंपनीचे मालक असू शकता, मुख्य विश्वस्त असू शकता, राजकारणात न्याय खाते, आमदार, खासदार, नामदार, सराफी, म्हणजे चांगले कारागीर, म्हणजे सचिव, म्हणजे डॉक्टर सुद्धा असू शकतात, इंजिनियर, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि विशेष म्हणजे तुम्ही म्हणजे चांगल्या उच्च पदावर असताल अथवा जाऊ शकाल. हा, पण तुम्ही चांगल्या कलात्मक म्हणजे आकाशवाणी, दूरदर्शन असे जे टी व्हीचे असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काम करू शकता अगर तुम्ही करत असाल कदाचित. आणि चांगले म्हणजे संपादक असू शकता. तुमच्याकडे पैसा असल्यानं सावकारी सुद्धा अगर बँकेमध्ये बँकेचं तुमच्याकडे काही असू शकतं, म्हणजे बँकेचे काम करू शकता तुम्ही, म्हणजे तुमच्याकडे पैशाचा भरपूर साठा येऊ शकतो. आता तुम्हाला ह्या यासाठी तुम्हाला कुठले गुण आवश्यक आहेत, हां म्हणजे कुठले गुण म्हणजे म्हणण्यापेक्षा आपण त्यांचे तुम्हाला रंग कुठले चांगले आहेत. हं? तुम्हाला पिवळा रंग शुभ आहे, तांबूस आहे, बदामी आहे, तपकीर आहे, सोनेरी आहे. फक्त पांढरा वरी रंगाचे मिश्रण असावे, हा म्हणजे तुम्हाला ते शुभ असू शकतं. आणि तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्हाला या भाग्योदय वर्ष म्हणजे तुमचे चांगले वर्ष कुठले असू शकतात, तुम्हाला दहावं वर्ष आणि एकोणीसशे वर्ष जर तुम्ही असाल तर एकोणीस वर्ष भाग्याचं असू शकतं, अठ्ठावीस वर्ष असू शकतं, शेहेचाळीस वर्ष तुमचं भाग्याचं असू शकतं, भाग्योदय होण्याची शक्यता आहे. आणि पंचावन्न वर्ष, चौसष्ट वर्षे आणि तुम्ही चौ त्र्याहत्तर वर्षात सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचं व्यवस्थित चालू शकतं. आणि तुम्हाला खराब वर्ष जाऊ शकतात, सतरा वर्षे, सव्वीसावं, पस्तीसवावं, चौवेचाळीसवं, त्रेपन्नवं, बासष्टवं, एकाहत्तरवं आणि ऐंशी वर्षावं असेल तर ते तुम्हाला खराब असू शकतं. आणि तुम तुम्ही आता सगळ्यात म्हणजे तुम्हाला वार काय असायला पाहिजे तुमचा शुभवार रविवार, सोमवार, मंगळवार, शुक्रवार, हं? आणि अशुभ वार म्हणजे शनिवार, शुक्रवार हं? धरला जातो. तर प्रत्येक महिन्यातील तुम्हाला तारखा शुभ असतात एक, दहा, एकोणवीस, अठ्ठावीस. आणि तुम्ही जर चांगल्या प्रकारे तुम्हाला याच्यामध्ये यश मिळवायचं असेल तुम्ही सूर्यदेवाची उपासना करा, सूर्यदेवाची स्तुती म्हणा, गायत्री जप नित्य करा. सकाळी उगवत्या सूर्याचे पाच मिनिटं सूर्याची किरणे अंगावर पडतील असे बसणे आणि सूर्यदेवाची उपासना, ओम सूर्यदेवताय नमः हा मंत्र जरी म्हटला तरी तुम्हाला बऱ्यापैकी समाधानकारक गोष्टी घडतात. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा अंक एक निघाला होता आणि या अंकाबद्दल आपण थोडक्यात बोललो. तर तुम्हाला म्हणजे तुम्ही जर एक अंक कुणी पकडला असेल तर तुम्ही जरूर तुम्ही मिळते जुळते निघलंय का नाही मला जरूर सांगा. व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या मॅसेजची वाट पाहतोय. कधी काही कुणाचं चुकीचं पण निघू शकतं, हे एक अंदाज असतात. तर असो, आता आपला निरोप घेतो आणि परत भेटणार भेटणारच आहे पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा, समाधानी राहा आणि ऐकत राहा माझा कार्यक्रम अंकशास्त्र.